स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विष्णुपुरी नांदेड येथील कर्मचारी जालिंदर गायकवाड यांच्या कन्येने घेत दहावी परीक्षेमध्ये त्र्याण्णव गुण घेतल्याबद्दल स्वामी रामानंद तीर्थ व मराठवाडा विद्यापीठामध्ये आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी करण्यात आला मान्यवरांच्या हस्ते गौरव सन्मान. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या पाल्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात अर्थात दहावी, बारावी, त्यासोबतच पदवी आणि पदविका अभ्यासक्रमामध्ये नेत्रदीपक यश संपादन केलं, अशा सर्व पाल्यांचा आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या सभागृहामध्ये मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी ग्रामविकास राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, त्यासोबतच विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर चासकर, त्यासोबतच प्र कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, त्यासोबतच अधिसभा सदस्य आणि समन्वयक डॉक्टर शशिकांत ढवळे, त्यासोबतच जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अशोक कदम समवेत इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सृष्टी जालिंदर गायकवाड हिनं दहावी अर्थात माध्यमिक परीक्षेमध्ये त्र्याण्णव टक्के गुण संपादन केले आहेत. त्यासोबतच इतरही विद्यापीठातील कर्मचारी पाल्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते यथोचित सन्मान गौरव करण्यात आला. एकवृत्त न्यूज चॅनलशी सृष्टी हिने बोलताना सांगितलं की, मी पहिल्यांदा विद्यापीठाच्या एक कर्मचाऱ्याची मुलगी, त्यासोबतच गुणवत्ता हीच काळाची गरज आहे यासाठी परिश्रम घेतले आणि माझ्या सर्व यशाचं श्रेय माझे आई वडील आणि गायकवाड कुटुंबीय यांना जातं, असा आशावाद तिनं यावेळी सत्कारानंतर व्यक्त केला. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील सत्कारानंतर त्यांच्या मोगले कुटुंबीय, गायकवाड कुटुंबीय यांच्या वतीनं सुद्धा तिचा सन्मान गौरव यावेळी करण्यात आला. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.